महिलांच्या अंगी विविध कलागुण असतात, त्यांना फक्त प्रेरणा आणि पाठबळ मिळण्याची गरज असते. भागीरथी महिला संस्था अशा होतकरू महिलांना पाठबळ देण्याचं काम करत असून छोट्या मोठ्या व्यवसायाबरोबरच बचत गटाच्या माध्यमातून आतापर्यंत अनेक उद्योग महिलांनी सुरू केल्याची माहिती भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी दिली. panhala तालुक्यातील मरळी इथं महिलांसाठी मोफत प्रशिक्षण शिबिर घेण्यात आलं, त्याप्रसंगी त्या बोलत होत्या. भारतीय जनता पार्टी आणि dhananjay mahadik युवा शक्ती प्रेरित भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं panhala तालुक्यातील मरळी इथं महिलांना खाद्यपदार्थ आणि गृहोपयोगी साहित्य बनवण्याचं प्रशिक्षण देण्यात आलं. यावेळी भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik, मरळीच्या सरपंच कमल चौगले, हंबीरराव चौगले प्रमुख उपस्थित होते. केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून महिलांच्या आर्थिक सबलीकरणासाठी विविध योजना उपलब्ध आहेत. महिलांनी संघटित होऊन बचत गटाच्या माध्यमातून वेगवेगळे उद्योग सुरू करावेत. कृषीपूरक व्यवसाय करायचा असल्यास महिलांनी ड्रोनचं प्रशिक्षण घ्यावं आणि ड्रोनद्वारे शेतामध्ये औषध फवारणी करण्याचा व्यवसाय सुरू करावा. यासाठी शासन महिलांना मदत करतं, त्याचा फायदा महिलांनी घ्यावा असं आवाहन यावेळी सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी केलं. तर mahadik कुटुंबीय नेहमी सामाजिक आणि लोकहिताच्या कामात अग्रेसर असून एकीकडं खासदार dhananjay mahadik यांनी विकास कामांचा धडाका सुरू केलाय, तर भागीरथी संस्थेच्या माध्यमातून महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी सौभाग्यवती अरुंधती महाडिकही मोठी जबाबदारी पार पाडत असल्याचे गौरवोद्गार हंबीरराव चौगुले यांनी काढले. यावेळी प्रशिक्षिका अश्विनी वास्कर यांनी केक, भेळ, सेंट, साबण असं विविध गृहोपयोगी साहित्य बनवण्याचं प्रशिक्षण दिलं. यावेळी उपसरपंच वसंत पवार, कविता पाटील, वैशाली गुरव, माया पाटील, उमा पाटील, उत्तम पाटील, प्रधान पाटील, कल्पना पाटील, विकास पाटील, गजानन महिला बचत गट, समृद्धी महिला बचत गट यांच्यासह गावातील बचत गटांच्या महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.